गरमागरम खमंग, रुचकर आणि पौष्टिक असे वडे तयार झालेले आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. यापूर्वी पण आपण नाश्त्याच्या प्रकारांच्या बऱ्याचशा रेसिपी बघितलेल्या आहेत. त्यामध्ये आपण वड्यांच्या रेसिपी पण बघितलेल्या आहे, जसे कॉर्न्सचे वडे किंवा उडदाच्या डाळीचे वडे, अशा बरेचसे रेसिपी बघितलेले आहेत. तर आज आपण परत नाश्त्याचा प्रकार, ते म्हणजे खमंग, पौष्टिक आणि रुचकर असे वड्यांचा प्रकार. तर आज आपण करणार आहोत कच्च्या पपईचे वडे. रेसिपी खूप छान आहे, अगदी साधी सोपी आहे आणि त्यासाठी जे साहित्य लागते ते पण आपल्या घरामध्ये सहजपणे उपलब्ध असते आणि अगदी मोजकेच साहित्य लागते. पण जर याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. तर मग चला करूया आपण खमंग असे वडे. सर्वात आधी मी इथे एक कच्ची पपई घेतलेली आहे, मध्यम आकाराची आहे आणि ती आता आपल्याला पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. पपई स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण त्याला कोरडी पुसून घेऊ. नंतर एक छिलणी घेऊन आपल्याला याचे सालं काढून ही पपई आपल्याला छान सोलून घ्यायची आहे. पपईचे वडे करण्यासाठी अशी कडक आणि कच्ची पपईच घ्यायची आहे. जर मऊ पडलेली कच्ची पपई असेल तर त्याचे वडे असे थोडे गोडसर होतात. तर आता तुम्ही इथे बघू शकता की पपई पण छान सोलून झालेली आहे. आता ही पपई आपल्याला दोन भागांमध्ये चिरून घ्यायची आहे. पपईचे दोन काप करून घेतल्यानंतर पूर्णपणे ही पपई आतून आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला जाडसर एक किसणी घ्यायची आहे आणि त्या किसणीने आपल्याला ही पपई किसून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की किती छान असा मस्त मोकळा आणि पांढरा किस होतो आहे त्याचा. आता इथे आपली पपई पूर्णपणे किसून झालेली आहे. आता हे वडे करण्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. तर त्या वाटणासाठी मी इथे घेतलेली आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. याचा ठेचा आपल्याला करून घ्यायचा आहे. आता इथे आपलं हिरवं वाटण पण तयार झालेलं आहे. खूप बारीक वाटून घेतलेलं नाही आहे, थोडंसं आपल्याला हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये पण हे कुटून घेऊ शकता. नंतर आपल्याला हा किसून घेतलेला किस घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हे हिरवं वाटण जे आहे ते पूर्ण टाकून द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा ओवा. तर ओवा थोडासा हलकासा हातावरती कुस्करून घ्यायचा आहे आणि टाकायचा आहे. त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा धनेजिरे पावडर, थोडीशी हळद, आणि अगदी थोडंसं साधं लाल तिखट, तिखट नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही नुसत्या हिरव्या मिरचीच्या ठेच्याचे पण हे करू शकता. आणि नंतर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि शेवटी यामध्ये टाकायचे आहे तीळ. तर इथे मी तीळ 2 चमचे टाकलेला आहे. आणि आता या वड्यांमध्ये टाकण्यासाठी मोठ्या वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे आणि थोडं थोडं हे सारण आपल्याला मिक्स करत जायचं आहे, कारण पपईच्या किसाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे एका वेळेसच आपल्याला हे पीठ टाकायचं नाही आहे. जशी आवश्यकता वाटली तशी आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे. पिठाचं प्रमाण हे आपल्याला किसला पाणी केवढं सुटतं त्याच्यावरती आहे. जर अगदी ताजी पपई असेल तर त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि मग त्याला पीठ जरा जास्त लागतं. तर मला इथे या मोठ्या वाटीनी 1.5 वाटी पीठ लागलेलं आहे. आता इथे आपण पीठ टाकून छान याचा एक गोळा करून घेतलेला आहे. खूप कडक पण आपण गोळा केलेला नाही आहे, असा मऊ झालेला आहे. नंतर आता इथे आपल्याला एक प्लास्टिक घ्यायचं आहे आणि प्लास्टिकला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हाताला पण थोडं तेल लावायचं आहे आणि पिठाचा छान असा लिंबाच्या आकाराचा गोळा करायचा आहे आणि त्या प्लास्टिकवरती बोटांनी छान थापून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे आहे तेवढं पातळ हा वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. आणि नंतर तेलाचा बोट घेऊन मध्यभागी असं छान एक छिद्र करायचं आहे, म्हणजे वडे तळताना पण ते वडे पूर्ण बाजूनी छान तळला जाईल. या पद्धतीनेच आपल्याला बाकीचे पण वडे प्लास्टिकवरती थापून घ्यायचे आहेत. प्लास्टिकवरती न थापता पण तुम्ही हे वडे हातावरती थापू शकता. तर तेलाचा हात घ्यायचा आहे आणि एक गोळा घ्यायचा आहे आणि तळ हातावरती वडा आपल्याला असा थापून घ्यायचा आहे. हाताने जरी थापले तरी पण ते पण वडे छान पातळ होतात. बघू शकता तुम्ही, हा पण वडा छान पातळ झालेला आहे. नंतर मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे आणि आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि एक एक वडा टाकून छान तळून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे, जेणेकरून ते वरून पण छान शिजणार आणि आतून पण छान शिजणार. 1 ते 2 वेळा आपल्याला हे वडे छान पलटवत जायचे आहे, म्हणजे दोन्ही बाजूंनी छान ते तळल्या जातील आणि रंग पण सारखा येईल. डार्क सोनेरी रंगाचे येतपर्यंत आपल्याला हे छान वडे तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता की वड्यांना मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आणि आता हा वडा आपल्याला तेलातून काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे पण वडे मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहे. आता इथे आपले वडे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता की वड्यांना मस्त असा रंग आलेला आहे. एकदम खमंग असे वडे तयार झालेले आहे. वरून एकदम खुसखुशीत आणि आतून असे थोडे मऊ अशा प्रकारे आज आपण पपईचे वडे केलेले आहे. तुम्ही जर कधी कच्च्या पपईचे वडे केले नसेल तर नक्की करून बघा आणि हे वडे खाण्यासाठी तुम्हाला कुठल्याही चटणीची आवश्यकता नसते. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.